नमस्कार, आजचा आपला सिरीजचा नववा दिवस. आज आपण डीपनेक ब्लाऊज कटिंग करताना कोणती काळजी घ्यावी हे बघणार आहोत. यासारखेच आपण शंभर दिवस शंभर अडचणी रोजच्या रोज सोडवणार आहोत. अशा अडचणी की ज्या अगदी किचकट आहेत आणि प्रत्येक ताईंना त्या येतात, त्या आपण अगदी सोप्या पद्धतीने सोडवणार आहोत. डीपनेक म्हणजे मोठा आणि पसरट गळा. बऱ्याच वेळी डीपनेक ब्लाऊज अंगात घातल्यावर शोल्डर उतरते, मुंढ्यात ब्लाऊजला घोळ पडतो आणि शोल्डर उतरते, त्यामुळे ब्लाऊजला नाडी लटकन वगैरे लावावं लागतं. यासारख्या अडचणी येतात. त्या येऊ नये यासाठी ह्या ब्लाऊजचे कटिंग करताना शोल्डरचे माप नेहमीच्या मापापेक्षा अर्धा ते पाव इंचाने कमी घ्यावे. म्हणजे उदाहरणार्थ साडेपाच इंच शोल्डर घेत असाल रेग्युलर गळ्यासाठी तर डीपनेकसाठी ते पाच इंचच घ्या आणि मुंढा अर्धा इंचाने किंवा पाव इंचाने जास्त घ्यावा, म्हणजे ब्लाऊज तुमचे परफेक्ट बसेल आणि ब्लाऊजला नाडी लटकन लावण्याची गरज पडणार नाही. या सिरीजचा एकही भाग बघण्यास सुटू नये यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा आणि हे व्हिडिओ सविस्तर बघायचे असतील तर तुम्ही ते चॅनलवर बघू शकता. धन्यवाद.